तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही फणस काय जात आहे. 2025चा पहिला सीझनचा पहिला तुमचा फणस आम्ही काढायला जात आहे. इथे नावली गाव असते पाठीमागे आणि पुढे एक फणसाचं झाड आहे. इथे एकदम चविष्ट एकदम आणि एकदम असं टेस्टी फणस मिळतात. मग आता मी वाटेमध्ये आहे, मग आपण भेटू आता पुढे.
सकाळी मी आज सकाळी फिरायला गेलो होतो फणसा काढला तर मला फणसाचा वास आला, फणस पिकल्यासारखा. तर आता बघूया आपण फणसा चढून बघूया फणस कुठे पिकलाय आणि आपण ते फणस काढूया. जायचं.
हा.
हे किती मस्त वातावरण आहे, दिसायला किती मस्त वाटतं बघा. हे आपलं गाव इथं खाली आहे आणि आपलं फणस काढायचं आहे, तो इथं पुढे आहे.
मग दुसरा लावायचो नाही त्या ह्याच्यातून याला.
हो, इथं पुढे फणस आहे. हे काय आपल्या ज्या फणसा फणस काढायचं ना, ते आपण आता खाली आलोया. आता इथं मग खाली जाऊया. ह्या फणसा फणस पिकला बघा, ह्याचं नाव आहे लोळ्या. कोणता पिकलाय बोल, मी काढतो. काय माहित नाही. हे बघा, या फणसाच्या खाली वास येतोय, फणस कुठे पिकलाय. आता मी वर जाऊन चेक करतो. जय देवा.
जय महाराजा.
हे आता फणसावरती आलोय आपण. मी फणसावरती चढलो या. आता या फणस आपण चेक करूया कुठला पिकलाय तो. आपण फणस चेक करूया. हा चेक करायचा. हा कच्चा आहे, कठीण आहे. हे बरं कच्चा आहे. हा अरे पिकलाय, वास येतोय कुठेतरी. हे बघा ह्याचा आवाज, हा कच्चा बघा, कच्च्याचा आवाज असा येतो, टक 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 टक. हा पिकलेला बघा, दाब दाब दाब. हा फणस पिकलाय बघा, झाड हा फणस पिकलाय. आता ह्याला पण आपण काढूया. मोठी लोळ एकदम जड लागणार आहे. हे बघा, हा फणस लय मोठा आहे आणि फणस भरपूर आहेत. हा बघा, या फणस बरेच आहेत. हे बघा किती फणस आहे ह्याला. आणि जो पिकलाय तो खालीच पिकलाय, जवळपास आहे आपल्या. हे बघा इथं हा वर
थांबा थांबा.
फणस लय मोठा आहे, त्यामुळे जड आहे.
आता बाबू इथं फणस खाली घे. बाबू घे, घे ना तू खाली घे ना.
सोड ना. नाही नाही, फणस खाली हातात घे.
खाली कॅच पकड, पकडशील ना? हो. बघा
आणि फणस फुटलेला आहे आपला कॅचच्या नादामध्ये.
लय मोठा आहे रे.
लोळ्या कशा होतात?
ह्याला म्हणतात लोळ.
जास्त वजन असल्यामुळे तो फुटलेला आहे.
हे बघा आपलं फणस काढून घेतलाय. आता एका ठिकाणी फोडूया आणि खाऊया. चला. हा. हे बघा आपला बरका फणस आता आपण कापूया, सगळेजण मिळून खाऊया. कापूया म्हणजे फोडतोय, लगेच हाताने फुटतोय. बरका फणस आहे ना. हे बघा कसं आहे बघा, एकदम मस्त आहे.
मी खाणार पहिला.
कसं आहे, कसं आहे?
एकदम गोड.
एक नंबर.
एकदम भारी. मी बे एका ठिकाणी ठेवा रे बाबू या.